नमस्कार, माझे नाव श्रीराम रुपेश रेपाळ. मी डोंबिवलीच्या I E S Chandrakant Patkar विद्यालयात दहावी या इयत्तेत शिकतो. मी संस्कृत संस्कृती संवर्धन संघ, आळंदी देवाची, पुणे आयोजित पंचम भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये गट क्रमांक चारमधून सहभागी होत आहे. मी आज तुमच्यासमोर श्रीमद भगवद्गीतेतील कर्म या विषयावरील दोन श्लोक सादर करून दाखवणार आहे. माझा पहिला श्लोक अध्याय क्रमांक दोन, सांख्ययोग, श्लोक क्रमांक सत्तेचाळीस. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलहेतुर्भूर्मा ते संगोऽस्त्वकर्मणि. या श्लोकाचा अर्थ असा आहे की तुझे नियतकर्म करण्यावर तुझा अधिकार आहे, मात्र कर्मफलांवर तुझा अधिकार नाही. तुझ्या कर्मफलास तूच कारणीभूत आहेस असे कधीही समजू नकोस. तसेच तुझे नियतकर्म न करण्यामध्ये देखील तू कधीही आसक्त होऊ नकोस. माझा पुढील श्लोक अध्याय क्रमांक तीन, कर्मयोग, श्लोक क्रमांक आठ. नियतं कुरु कर्म त्वं कर्म ज्यायो ह्यकर्मणः शरीरयात्रापि च ते न प्रसिद्ध्येद कर्मणः. या श्लोकाचा अर्थ असा आहे की तुझे नियत कर्म तू कर, कारण नियत कर्म करणे हे कर्म न करण्यापेक्षा श्रेयस्कर असते, अधिक श्रेष्ठ असते. कारण कर्म केल्यावाचून मनुष्य आपल्या शरीराचा निर्वाह देखील करू शकत नाही.